तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण आता एका गो गोट्याला भेट द्यायला आलेलो आहे. तर गोटा कशासाठी आहे, तर हा पूर्णपणे मुर्राजी म्हशी आहेत हरियाणाहून आणलेल्या आहेत, तर त्या आहेत इथं आणि इथून आपल्या पूर्णपणे मराठवाड्यात म्हणा महाराष्ट्रात विक्री केल्या जातात. तर हा फार्मची लोकेशन जर बघायला गेलं तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर जर पत्ता जर बघायला गेला तर जवळपास आपलं सोलापूर आणि तुळजापूर हायवे आहे, तर सोलापूरपासून अगदी दीड किलोमीटरच्या अंतरावर हा गोटा आहे आणि गोट्याचं नाव आहे मोरे डेअरी फार्म. तर तुम्ही इथं अवश्य भेट देऊ शकता. याबद्दल सविस्तर माहिती म्हणजे तिथून कशा आणल्या जातात म्हशी इथं, त्यानंतर विक्री काय होतात, काय किमतीला होतात, त्याच्यानंतर खुराक काय आहे यांचा, सेट कशा केला जातो, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला मित्रांनो सुरू करूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
सर तुमचं एकदा संपूर्ण नाव आणि आपल्या शेडचा पत्ता सांगा.
उदय जयसिंग मोरे, राहणार सोलापूर. आमचा मोरे डेअरी फार्म या नावाने आमचं स्वतःचं यूट्यूब चॅनल पण आहे आणि आमचा जो पत्ता आहे मोरे डेअरी फार्मचा तो आपला तुळ सोलापूरवरनं तुळजापूर रोड आहे, हायवे लगत एक दीड किलोमीटरवर चव्हाण फर्निचर म्हणून एक मॉल आहे साहेब, त्याच्या बाजूला आपला डेअरी फार्मचा हायवे टच बोर्ड आहे, तिथंच माझा डेअरी फार्म आहे.
हां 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 हां
म्हणजे तुळजापूरकडनं जर शेतकरी मित्र आले तर सोलापूरच्या अलीकडे फक्त एक दीड किलोमीटर आहे आणि इकडनं पुणे इकडले लोक आले तर सोलापूरनं तुळजापूरला जाताना एक दीड किलोमीटर.
सोलापूरकडे हां एक दीड किलोमीटर आहे.
हो.
तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता हा जो शेड आहे हा पूर्णपणे हरियाणा जे मुर्रा म्हशी आहेत त्याचा शेड आहे. तर याबद्दल संपूर्ण माहिती आहे. आणि काय करतात म्हणजे तिकडले जे म्हशी आहेत ते पूर्णपणे इकडं आणून सेट करतात आणि इथल्या शेतकऱ्यांना विक्री करतात, थोडक्यात लोकलच्या शेतकऱ्याला. तर सर हा जो व्यवसाय आहे तो आता आपण कधीपासून सुरुवात केलेला आहे याची, कधीपासून आहे हा सुरू?
बा बघा साहेब, मूळ व्यवसाय वडिलांनी केला, वडिलाच्या मागं आम्ही केला.
हां
आमच्या असताना अजून हयातीत वय वर्ष एकदम कमी असताना सतरा वर्ष असताना आज मुलगा खरेदीमध्ये रोज व्हिडिओ पडत असतात माझे.
हां हां म्हणजे आता हा तिसरी पिढी चालू आहे, थोडक्यात चालू आहे खरेदी विक्रीमध्ये.
तिसरी पिढी आमची चालू आहे. हो हो.
तर सर हा आता जो शेड आहे, आता ह्या शेडची साईज काय आहे आपल्या?
बा बघा, रुंदी पस्तीस फूट आहे आणि लांबी ऐंशी फूट आहे.
हां ऐंशी फूट.
हां, आणि कडेकडेला थोडी जागा सोडून चार फुटाला एक खुटा मारलाय, म्हणजे इकडं वीस इकडं वीस चाळीस म्हशी आणि मध्ये वासरांसाठी स्पेस सोडला.
आता किती जनावराचा असा जवळपास आहे? हां हां हां. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता जवळपास पस्तीस फूट रुंदीचा शेड आहे आणि बघायला गेलं तर त्या साईडला दावण, ह्या साईडला दावण आणि मध्ये फक्त वासरावासाठी ठेवलेलं आहे. तर आता सर आता हे नियोजन जे आहे तुम्ही कसं लावलेलं आहे नियोजन हे?
बा म्हणजे सर
आता म्हशी जे आणलेले आहेत तिकडून, म्हणजे तिकडून आणणे, इथं सेट करणे, त्याच्यानंतर कशा प्रकारे सेट होतात म्हशी?
बा बा कसं साहेब बघा, आज माझा व्हिडिओ तर पूर्ण भारत देश बघतोय, महाराष्ट्र नाही, सगळे मला ओळखतात.
हां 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 बरोबर आहे.
आम्ही स्पष्ट बोलणारे माणसं.
यामध्ये काय चाललंय, प्रत्येक म्हणजे व्यापार वर्ग बराच वाढलाय, ज्याला त्याला वाटतं मी विकाव कराव, एवढं सोपं नाही.
हां. हम्म.
माझं म्हणणं, तुमची जर बुद्धी नसेल तर यंदा तर जन्मात तुम्हाला हरियाणा कळणार नाही, एवढी डेंजर काम चालू आहे.
हां. हां.
फक्त आमचं जे काम जुनं आहे त्यामुळं आम्हाला तिथली लिंक आहे आणि माझा मुलगा तिथंच तो रोज म्हशी आम्ही चिकात खरेदी करतो, दुधात म्हैस आम्ही घेत नाही हरियाणाची
हां. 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 पूर्णपणे म्हणजे गाभणी ज्या वेळेस आहे.
ना, येलेली दुसऱ्या तिसऱ्या आज येली दोन तीन दिवसातली फक्त तिथं वेलेली सडक चेक करून आमची म्हैस घेतली जाते.
हां. हां हां. तिथं वेलेली असलेली दोन तीन दिवस झाले. हां.
का तर आमचं काम जास्त तिथं माझं असं अठरा ते एकोणीस वर्ष झालं मी हरियाणाचं काम करतो, त्यामुळे तिथले सगळे खाच काळगे मला माहीत आहे.
हां. हां.
जी म्हैस आम्हाला कळते तीच म्हैस आम्ही घेतो, दूध आहे एवढी असली म्हैस आम्ही कधी घेत.
हां. हां. हां.
आज यामध्ये बरेच धंदे तुमच्यासारखे चॅनलवाले पण टाकतायत, हरियाणात या तिथं म्हैस घे, सगळा विषय चाललेला आहे, त्याच्याबद्दल आपलं दुमत नाही.
बरोबर आहे. हां. हां. हां.
फक्त सांगायचा विषय काय, तुम्ही माझा ॲड्रेस दिला, पाच दिवस ट्रॅव्हलिंग आहे, तुम्ही जबाबदारी घेताय का साहेब?
हां. हां. नाही, आता कोण जबाबदारी घेणार आहे?
आता बोललं जात आहे मी म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून बघा कसे कसे व्हिडिओ होते.
हां.
आता काल एक दाखवला मी, त्याचं डिक्लेरेशन परत देईल.
हां. हां.
काही बोलतात इथली गॅरंटी तिथली गॅरंटी, सब हे जनावर आहे, माल नाही, सिमेंटचे पोते नाहीत.
हां. बरोबर आहे.
म्हैस भरल्यानंतर येस तर आपल्या जीवात जीव आहे का?
नाही नाही.
भैया लोकांच्या ताब्यात गाडी असतात, आमचं नशीब काम करतं तेव्हा ही गाडी उतरते, बाकीचं काय नाही.
हां. बरोबर आहे की. हां.
फक्त तुम्ही म्हणल्यासारखं शेतकऱ्यांना एक सफिशियंट फायदा आहे, एक एवढा सोन्याहून पिवळा, एक रुपये द्यायची गरज नाही ॲडव्हान्स, मुक्कामाची सोय आहे, दोन टाईम दूध चेक करणे, तुम्हाला जितक्या आणि ज्या म्हशी पसंत पडतील त्या म्हशी घेऊन जाणे.
हां. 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 बरोबर आहे की. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आता तिथं म्हणजे पूर्णपणे वेलेल्याच म्हशी इथं आणल्या जातात आणि इथं आणल्यानंतर तुम्हाला काही लगेच खरेदी करायची नाही, इथं या तुम्ही, इथं राहायची व्यवस्था आहे.
नाही आता काय झालं साहेब, त्यावर सांगतो, जे कस्टमर आमचे आता म्हशी नेऊन नेऊन त्यांना अनुभव झाला आहे, ते सड दूध काय नाही, फक्त म्हैस बघून ते सिलेक्ट करतात, पाठवून द्या पाठवून द्या, रेटसुद्धा नाही, पाठवून द्या.
हां. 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 डायरेक्ट फोन केले की डायरेक्ट फोटो टाकला की डायरेक्ट त्याच्यावर. हां.
या तीन म्हशी येतात बघतात, काही ना जमत नाही मी येऊ नका म्हणतो, मी पाठवतो विश्वासाने.
हां. हां. हां.
तसे कस्टमर कमी आहेत का, हे जनावरच आहे.
बरोबर आहे की.
बरेच गिऱ्हाईक आले बघितले की घेऊन जातात, तर आज सट सुद्धा होऊ देत नाहीत गिऱ्हाईक आमचे, सट होऊ देत नाहीत.
हां. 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 हां.
पण नवीन कस्टमर आलं आम्ही दोन टाईम थांबवून वैरण खुराक टाकायची पद्धत, दु दुधाचा टाईम कसं पद्धत आहे का सगळं दाखवूनच पाठवतो
त्यांना पूर्णपणे सेट झाल्यानंतर. हां. हां. हां हां. म्हणजे थोडक्यात थोडक्यात प्रशिक्षण दिलं जातं इथं, म्हणजे सेट कसे करायचे, त्यानंतर वैरणी.
फ्रीमध्ये बरं का साहेब, त्याचे काय चार्जेस नाहीत, नाही तर म्हणचाल
हां, फ्रीमध्ये. हां हां, बरोबर आहे की. त्यामध्ये वैरणीमध्ये काय खुराक दिला जातो, त्यानंतर चंदीमध्ये काय आहे, त्याच्यानंतर वैरण म्हणजे किती टायमाला द्यायची, किती द्यायची, पूर्णपणे माहिती सांगून तुम्ही म्हणजे म्हैस खरेदी करू शकता आणि त्यानंतर दूध चेक करून. तर आता सर जर दुसरं बघायला गेलं तर सेट व्हायला किती दिवस लागतात आपली जर गाडी आली तर?
काय नाही साहेब, माझी गाडीतनं उतरली, आमची जर वैरण मशीनं खाल्ली, माझी झिरो मिनिटात सट असते म्हैस, झिरो मिनिटात, दोन दिवसात चार दिवसात नाही.
हां. हां. सेटच झाली. हां. तर
का तर काय ह्याचं कारण काय, माल ओरिजिनल प्रॉपर हरियाणाचा आहे, टाकणारा कंटाळतो, खाणारी म्हैस कंटाळत नाही, अशी क्वालिटी असते.
हां. हां.
पण आम्ही सट करताना सुरुवातीला फार कमी कमी, माझे आता कस्टमर आहेत एक, ते तुम्हाला तो डिटेल देतील, फार कमी कमी टाकून पहिले आम्ही सट करतो.
हां. हां.
सट म्हणजे तिला दुधावर घ्यायला लागते म्हैस, फुल टाकल्यावर दूध निघतं असा भाग नसतो, ते आमचे कस्टमर अवलंबतात.
हां. हां. हां हां.
त्या पद्धतीने झालं. आणि ओरिजिनल हरियाणा म्हैस आहे, त्यामुळं काय टेन्शनचं काम नाही, म्हैस काय बी भरपूर खाते.
हां. हां हां. आता जर दुसरं जर बघायला गेलं तर आता वैरणीमध्ये आपण काय दिलं जातं?
बघा साहेब, बऱ्याच आता मला याच्यात प्रश्न पडतोय की काही जण मका मका आमचा खालचा जो भाग आहे मिरज, सांगली, कोल्हापूर पाणथळ आहे, मका मका म्हणतात.
फक्त मका म्हणतो. हां.
बघा साहेब, त्याबद्दल एक तुम्ही चांगला प्रश्न विचारला. वैरणीमध्ये प्रामुख्यानं कडबा, गव्हाचा भुसा रास केलेला काड म्हणतो आपण.
हां. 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 हां.
हिरव्यामध्ये आता उगी माझ्यापाशी वेस्टेज पाणी म्हणून नेपियर गवत आहे, ज्वारीचं कडवळ, शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आज मिळत नाही माझ्याकडे, नाही आहे बी दाखवील मी.
हां. हां. हां.
फक्त ह्या गोष्टी चारच वापरतो.
हां.
शेतकऱ्यांचा शहाऐंशी झिरो बत्तीस वापरता अजून फायदा होईल, तर ह्या गोष्टी प्रमाणात देतो.
हां. हां.
आणि तुम्ही मक्याबद्दल काय म्हणत होता मगाशी?
नाही म्हणजे मका त्या साईडला भरपूर दिले जाते आपल्याकडे म्हणजे.
हां, मका जी आहे ह्या जे नवीन कंपनी आहेत हे म्हशीसाठी माझ्या हिशोबाने तर कामाचे नाही.
हां. हां. हां, म्हणजे ॲडवांटा बिडवांटा अशी खूप नावं झालेली आहेत मकाची.
काय नाही काय नाही काय नाही, मी चॅलेंज देतो.
हां. हां.
देशी मका माहीत आहे तुम्हाला, जवारी मका सगळ्या शेतकऱ्यांना माहीत आहे, पहिले जुने बारीक कंचाची ती मका आपले शेतकरी बारीक जवळ टाकतात म्हणून तिचे धाटं बारीक पडतात म्हणून हे म्हणतात बारीक किती.
हो हो. हां. हां हां.
अडीच महिन्याची मका आहे, सरी सोडून व्यवस्थित टोंगा.
हां. हां.
जर मका घालायची असेल, माझा तर विरोध आहे, मागेही सांगितलंय, पण मी म्हणतो का म्हणतो विरोध, तर मकाचं लाईफ पंधरा दिवसाच्या वर नाही आहे.
हां. हां. हां हां.
एकदा ती पिवळी पडली की त्यातला कस जातो, म्हशी दुधाच्या चढलेल्या उतरतात, त्या चढवायच्या कशा परत, त्यामुळं ते गाई बीचं ते विषय वेगळा आपला नाही.
हां. हां. म्हणजे हां हां.
जे याच्यामध्ये ते घट वैरण पाहिजे.
हां हां.
जर देशी मका असली तुम्हाला घालायची तर टप्प्याटप्प्याने थोडी थोडी मिक्सिंगला घाला.
हां. हं.
देशी मका जी आहे ती असताना त्यात प्रोटीन व्हिटॅमिन जास्त आहे, तुमचे आमच्या शेतकऱ्यांनाही माहिती आहे.
हां. हां.
ती जर मका वापरली टोंगून केली तर धाट चांगलं आहे, तर उंच येतं आहे.
हां.
तुम्ही ती मका घाला, त्यात रिझल्ट येईल.
हां हां.
पण माझं काय त्या मकाबद्दल मत न तू म्हणा, पण मला ती पसंत बी नाही.
बरोबर आहे.
का तर म्हैस मकाच्या प पचत म्हणजे जास्त वेळ ते टिकत बी नाही पोटात, म्हणजे फुल खाल्लेली म्हैस अशी होऊन जाते.
हां. हां हां.
तर घट वैरण राहिली, ज्यांनी कूस बांधली म्हणतो आपण, त्यामुळे म्हैस टिकती चालती लई दिवस.
हां. हां.
मकाचा एक भार कमी झाला तुम्ही मला सांगा तर मकानं दूध कुठं निघतंय, दूध कमी होते साहेब.
हां.
आणि शेतकऱ्यांना मी माहिती आहे, मी बोलतो म्हणून नाही, अनुभव बोलतोय.
बरोबर आहे. हां, ब बरोबर. हां.
तर त्यामुळे ते करण्यापेक्षा एक ज्वारी बी वापरा, देशी मका. भरड्यामध्ये मका वापरू नका. खुराकमध्ये सरकीची पेंड आणि हरभऱ्याची चुनी दोनच आयटम पडतात.
हां. का चिंदीमध्ये काय म्हणलो?
सरकी पेंड आणि मका हरभऱ्याची चुनी दोनच.
हां. चुनी दोनच वस्तू एवढ्या दिल्या. हां.
आणि तुमचे जे काय प्रयोग आहेत मका भरडा म्हणा, हे काय गोळी, हे नंतरचा विषय, आम्ही तर ते पसंत करत नाही.
हां. हां.
का तर हो का मका मका ही गाईसाठी, म्हशीसाठी कुणी वापरलेलं मला तर माहीत नाही, आम्ही तर कधी वापरलं नाही.
हां, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
मग ते घालून रिझल्ट येते, कमी जास्त होते.
हां हां हां
तुम्ही दोन वर्ष सेट करा आणि तुम्हाला जर शेतकऱ्यांना बघायचं असेल तर तुम्ही तेही गोळी बिळी घालून नंतर सेट करून बघा, म्हणजे अनुभव महत्त्वाचा आहे.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. अनुभव महत्त्वाचा आहे. आता तुमचा खूप हां ब बरोबर आहे.
हा, मी काय त्यांचा विरोधक नाही, हे घाला आणि ते घाला, माझा अनुभव महत्त्वाचा, मी इतके दिवस काम करतो
आणि सर दुसरा एक प्रश्न कसा आहे माहिती आहे का, आता जे नवीन शेतकरी आहेत त्यांनी काय करतात, कंटिन्यू वैरण टाकण्यावर राहतात. म्हणजे आता जवळपास शेडमध्ये बघायला गेलं तर त्याचा टायमिंग ठरलेला आहे, पण आता जर गावाकडं आपण म्हैस घेऊन गेलो तर ते काय करतात, दोन टाईम, तीन टाईम, चार टाईम कंटिन्यू त्याला वैरण टाकण्यावर राहतात. तर वैरणीचं काय नियोजन, किती किती म्हणजे कसं टाकली जाते जनावर बघून?
साहेब. दोनच टाईम बघा, आता सध्या गाड्या जे उतरलेल्या असतात ह्यात कमी जास्त सात आठ दहा किलो एका टायमाला पडते फक्त.
हां हां हां, पूर्णपणे मिक्स करायची वैरण कुटी करून.
आमचे शेतकरी बघ, कुट्टी टाकायची खोर दावणमध्ये, त्यामध्ये माझ्याकडे आता सध्या कडबा, गव्हाचा भुसा, ज्वारीचं कडवळ आणि नेपियर, पन्नास साठ टक्के वाळली, चाळीस टक्के हिरवी.
हां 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 हं, नेपियर. हां हां
तुम्ही यांना सत्तर टक्के वाळली टाका, धंदा सक्सेस होतोय.
हां हां
का तर ते वाळलं खाणे त्यांची तिथलं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे म्हैस पाणी जास्त पिती आणि त्यामुळे दुधाचे रिझल्ट चांगले येते.
हां हां हं, हं. हां,
आणि दोन टाईम टाकतो, जरा एक मिनिट इकडे घ्या. आमचे गव्हाणी सगळ्या धुवून ठेवलेले असतील, यावेळेला स्वच्छ झाले.
पूर्णपणे पूर्णपणे जर शेतकरी मित्रांनो ब बघितलं असेल तर पूर्णपणे धुवून एकदम स्वच्छ गोटा आहे, असं तुम्हाला कुठं घाण दिसणार नाही गोटा.
दोन दोन हो.
तर सर इथं आलो तुम्ही, पूर्णपणे म्हशी सिलेक्ट केल्या, म्हशी खरेदी पण केल्या, तर अनुभव काय राहील तुमचा? आता दुसरे शेतकरी जे येणार आहेत त्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
हे बघा साहेब, आपण सगळे शेतकरी लोक आहे.
हां
आपण ज्या वेळेस एखाद्या वेळेस अ, सोनाच्या दुकानात जातो, सोनार काय म्हणते, आपला चोवीस कॅरेट गोल्ड म्हणून विकते आणि आपण ते घेतो आणि घरला निघून येतो.
हां हां हां
पण इथं कसं आहे माहिती आहे का, इथं आल्यानंतर आपण आपला चोवीस कॅरेट अ, सांगतो आणि आपला चोवीस कॅरेटच भेटणार आहे.
हां, पूर्णपणे शंभर टक्के नाही दोनशे टक्के गॅरंटी ना?
शंभर टक्के दोनशे टक्के गॅरंटीच आहे.
हां, पूर्णपणे गॅरंटीचे आहेत आपल्याला.
कारण साहेबांचं पण वाक्य आम्ही यूट्यूबला पण बघितलेलं आहे, त्यांनी पण चोवीस अ, टक्के गोल्डच देतात, म्हणजे ब्लॅक गोल्ड देतात.
हां हां, ब्लॅक गोल्डच आहे हे पूर्णपणे.
आता काय झालं साहेब, एक चांगली म्हैस आहे, ते वासरू ट्रॅव्हलिंगमध्ये मेलं आहे, त्यांना पसंत होती का हो साहेब, बरोबर आहे.
हां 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 हां
हां, बरोबर.
मी दिली नाही, म्हणलं ती म्हैस लागत नाही, परत बघू.
हां, बरोबर आहे की हां, बरोबर आहे.
आणि त्यांनी बघितले बी ते, म्हणजे असं नाही की त्यांना घाला घालत मी तसं केलेलं.
नाही नाही, बरोबर आहे की तुम्ही शेतकरी मित्रांनो तुम्ही या एकदा भेट द्या, शंभर टक्के तुम्हाला खात्री पटणार आहे इथं म्हशी घ्यायची आणि एकदम योग्य किमतीत.
नमस्कार
तर काही अडचण असेल तर सरांचा मोबाईल नंबर दिलेलाच आहे, त्यांना तुम्ही कॉल करून इथं येऊ शकता. तर सर सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.